आपण पाहत आहोत SN news.
अहिल्यादेवींच्या जयंती महोत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी होत असलेला हा जयंती उत्सव आणि या जयंती उत्सवासाठी आपल्या सगळ्यांसोबत या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सांगोला तालुक्याचे युवा आमदार सन्माननीय बाबासाहेब देशमुखजी, सन्माननीय दीपक आबा, सन्माननीय बाळासाहेब केदार आमचे जिल्हाध्यक्ष आणि खास करून ओबीसीचा लढा ताकदीनं संघर्षानं लढणारा आमचा योद्धा सन्माननीय हाके सर, या ठिकाणी मी आलं पाहिजे अशी भूमिका घेणारे शिवानंदापासून आमचा बाळासाहेब एरंडे या तालुक्यात कार्यक्रम आहे आणि मी आलं पाहिजे याची कायम काळजी घेतात बाळासाहेब. या ठिकाणी माझ्यासोबत दुसरा एक आमचा युवा नेता आणि धनगर समाज बांधवांचा सहकारी सन्माननीय दादासाहेब काळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं माझ्यासोबत आलेले सन्माननीय हंगे वकील, सगळे सन्माननीय, माफी मागेन सगळ्यांची नावं काय मला माहीत नाही, सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण समोर उपस्थित असलेल्या सगळे बांधव, खास करून आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या अहिल्या देवींच्या वारस म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत काम करतात, त्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी, सगळेच युवक बांधव आणि उत्सव समितीचे सगळे पदाधिकारी बांधव, आज आपण सगळेजण बघतोय की अहिल्या देवींची 300वी जयंती अख्ख्या देशभरामध्ये उत्साहानं साजरी होते आणि हे 300वं वर्ष हे अहिल्यादेवींचं जयंती उत्सव वर्ष म्हणून साजरा करण्याचा निर्णय आदरणीय भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी घेतला आहे. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून मोदीजींना मनापासून धन्यवाद देऊ. हे जगाच्या इतिहासात कधी असं घडलं नाही. आमच्या अहिल्यादेवींचं महत्व एवढं मोठं आहे, काम एवढं मोठं आहे, विचार एवढे मोठे आहेत की अख्ख्या देशानं त्यांनी त्यांची जयंती वर्ष म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. हा क्रांतिकारक निर्णय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने या ठिकाणी आहे. आज आपण सगळेजण बघतोय अहिल्यादेवींचे विचार, अहिल्यादेवींच्या विचाराचा वारसा घेऊन आपण सगळेजण काम करतोय आणि हे सगळं काम उभं करत असताना भारतीय जनता पक्षाला पक्ष म्हणून मी धन्यवाद देणार नाही बाबासाहेब, पण खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाला देशभर महत्त्व देऊन त्याचं महत्त्व अबाधित करण्याचा, अहिल्यादेवींचे विचार नव्या पिढीवर रुजवण्याचं काम जर कुणी करत असेल तर ते मोदीजींचं सरकार करतंय, इथं देवेंद्रजींचं सरकार करतंय, हे आपल्याला मोठ्या मनानं सांगायला अजिबात अडचण याचं कारण नाही, बरोबर आहे ना? आज चौंडीचा विकास असेल, अहिल्यादेवींच्या जन्मस्थळाचा विकास असेल, हे आम्ही उपकार करत नाही, तो अहिल्यादेवींचा हक्क आहे. उलट आम्ही खूप उशीर केला ह्या सगळ्या आमच्या ऊर्जास्थानाला बळ देण्यासाठी आम्ही उशीर केला आहे, पण आपण सगळेजण बघताय अहिल्यादेवीने अशी अनेक ऊर्जास्थळं निर्माण केली, त्याचं रक्षण केलं. पण आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, मी मगाशीच बोलताना सांगितलं की अहिल्यादेवींचं चौंडीचं स्मारक केलं, आम्ही काही उपकार करत नाही, खूप मोठं स्मारक करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला असेल, पण हे घेत असताना अहिल्यादेवींनी उभं केलेली ज्या ऊर्जास्थानं आहेत, मोगलांच्या आणि मुस्लिम आक्रमणाच्या वेळी ज्या ज्या हिंदू देवदेवतांचं नुकसान झालं, ज्या मंदिरांचं नुकसान झालं, खऱ्या अर्थानं ती मंदिरं आजही आमची ऊर्जास्थान म्हणून उभी आहेत. कदाचित अहिल्यादेवी जन्माला आल्या नसत्या तर हे घडलं नसतं. आज काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल, शिंगणापूरपासून सगळ्या मंदिराचं आपण घेतलं असेल, त्यावेळी हिंदू धर्म वाचला पाहिजे, आमची शक्तिस्थानं वाचली पाहिजेत, आमची मंदिरं वाचली पाहिजेत, ही भूमिका त्यावेळी अहिल्यादेवींनी घेतली. म्हणून आज आपण सगळेजण बघतोय की ही सगळी आपली ऊर्जास्थानं, आपली सगळी भक्तिस्थानं, श्रद्धास्थानं आज दिमाखाने उभी आहेत. आपण बघितलं असेल काशी विश्वेश्वराचा खूप मोठा विकास आदरणीय मोदीजींनी केला असेल, पण मोदीजी हे विसरले नाहीत, त्या ठिकाणी या काशी विश्वेश्वराला पुनर्जीवित करण्याचं काम ज्या अहिल्यादेवीने केलं त्या अहिल्यादेवींचा तिथं पुतळा बसवायला ते विसरले नाहीत. आजही त्या ठिकाणी अहिल्यादेवींचा पुतळा त्या ठिकाणी आपण बघितलं असेल. आज अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण अहिल्यादेवीच्या नावानं केलं असेल, अहिल्यानगर म्हणून केलं असेल. आज सोलापूरच्या विद्यापीठाचं नाव अहिल्या विद्यापीठ म्हणून केलं असेल. अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील की अशा अनेक गोष्टी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत, पण एवढ्यावर थांबून चालणार नाही.
अहिल्यादेवींचे विचार खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल, आज आपण पाणी अडवा आणि पाणी जिरवा आपल्याला हाकेसाहेब आज कळतंय की अहिल्यादेवींना 300 वर्षापूर्वी कळालं होतं, ते आज आम्ही बघतोय. आपल्या ह्या शक्तिस्थानाचं संवर्धन केलं पाहिजे हे आज आपल्याला कळतंय. न्यायव्यवस्था चांगली चालली पाहिजे हे आज आपल्याला कळतंय. अहिल्यादेवींना 300 वर्षापूर्वी ते कळालं होतं की न्याय कसा द्यायचा असतो, सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन पुढे कसं जायचं असतं, हे अहिल्यादेवींना त्यावेळी समजलं होतं. म्हणून मी आपल्याला अधिकचं काही बोलणार नाही, पण एवढंच सांगेन, हे विचार आपल्याला अहिल्यादेवींनी दिलेले आहेत, ते विचार खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना मिळून पुढे घेऊन जायचे आहेत. त्या विचारांना बळ द्यायचे, ताकद द्यायची आणि खरंच जर त्या विचारानं समाज गेला तरच खऱ्या अर्थानं समाजाची उन्नती प्रगती होऊ शकते, हे या निमित्तानं आपल्याला सांगेल. धनगर समाज बांधव म्हणून आपण उत्साहाने ही जयंती साजरी करता, पण अहिल्यादेवी ह्या धनगर समाजापुरत्या मर्यादित नाहीत, तर अहिल्यादेवी ह्या सर्व समाजाचं शक्तिस्थान आहे हे आपल्याला या निमित्तानं अभिमानानं सांगायला लागेल. त्यामुळे समाज म्हणून आपण नाही, या सर्व समाजाचं शक्तिस्थान म्हणून आपण या अहिल्यादेवींच्याकडे आपण कायम पाहतो. म्हणून मला आपल्याला या निमित्तानं मनापासून सांगायचं, आता अहिल्यादेवीच्या समितीतच आहे ना तुम्ही अध्यक्ष आहे का कोण? समितीचं सचिव आहे, त्यांनी काय आमच्याकडून काय भावना व्यक्त केल्या की भाऊ आपण काम करताय, आता तर आम्ही अख्खं वर्ष अहिल्यादेवींच्या नावानं साजरं करतोय, अनेक कार्यक्रम आपण बघतो, अनेक कार्यक्रम. आम्हाला तर प्रत्येक नेत्याला अहिल्यादेवींचे किती कार्यक्रम करायचे आणि काय करायचे, त्यांच्या विचाराला कशी चालना मिळेल किंवा त्यांचे विचार समाजापर्यंत कसे पोचतील यासाठी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळं हे विचार आपण पुढे घेऊन चाललोय, लक्षात ठेवा. मग संघाच्या माध्यमातून असेल, बाकी सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून असेल, हे सगळे विचार आपण पुढे घेऊन जातोय. अशा वेळी आपण काय भूमिका मांडता, या ठिकाणी अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा उभा राहिला पाहिजे, या ठिकाणी अधिकची जागा मिळाली पाहिजे, त्यासाठी सीओ असतील तर सीओला माझं इथूनच सांगणं आहे की जागा कुठं आहे बघून घ्या, शोधून काढा, इथंच जागा पाहिजे त्यांना, नाही वाढीव जागा इथं मिळते का बघा, आणि ती मिळालीच पाहिजे. ही भूमिका या निमित्तानं आपल्याला सांगतो. बाकीचं का, बाकीची अजिबात चिंता करू नका तुम्ही. पुतळ्याचं जेवढं तुमच्याकडून जमतंय तेवढं सांगा, राहिलेलं सगळी जबाबदारी माझी. जे जमेल तेवढं जमवा, राहिलेलं सगळं सांगा भाऊ एवढं कमी पडतंय तेवढं सगळं आपल्याला मिळेल, चिंता करायचं काम नाही. कारण अहिल्यादेवींच्या विचारानंच माझ्यासारखा कार्यकर्ता इथं उभा आहे. ते विचार जर समाजात नसते तर माझ्यासारख्याला कधी संधी मिळाली नसती. हे या निमित्तानं मला मनापासून अभिमानानं सांगायचं. या ठिकाणी बोलताना बाबासाहेब हे सांगितलं, सावित्रीबाईंचा पुतळा इथं उभं, स्मारक उभं राहिलं पाहिजे, महात्मा फुलेंचं स्मारक उभं राहिलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा आहे ना, आपलं सन्मानानं उभा राहिला आपण बघितलं असेल. आणि या सगळी आपली शक्तिस्थाने लक्षात असू द्या.
या शक्तिस्थान आपल्याला जीवन जगण्याची दिशा देत असतात, ही शक्तिस्थानं आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा देत असतात, ही शक्तिस्थानं आपल्याला विचार देत असतात आणि ही शक्तिस्थानं मजबूत असणं हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं राहतं. म्हणून या सगळ्या शक्तिस्थानांची स्थान आहेत यांना बळकट करण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे काळजी करू नका. सावित्री आईंचंही स्मारक उभं राहील, महात्मा फुलेंचंही उभं राहील. आमच्या लोणारी समाज बांधवांनी ज्या सांगितलेलं आहे, काय नाव त्यांचं, आत्रे साहेबांचं स्मारक हेही या ठिकाणी उभं राहील. आणि त्याचसोबत आपल्याला सगळ्यांना मला सांगताना आनंद होतो की आपण सगळे मिळून अहिल्यादेवीचे विचार वर्षभर, अख्खं वर्ष, 300 वर्ष आपण अख्खं वर्षभर साजरं करणार आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आपण करतोय. आज मला सांगायला आनंद होतो की मी माझ्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून कालच निर्णय घेतलेला आहे आणि आमच्या पहिल्यांदाच जाहीर करतोय आपल्या स्टेजवरनं की प्रत्येक ग्रामपंचायतीला सूचना दिलेल्या आहेत की आमच्या 2 भगिनींना अहिल्याबाई पुरस्कारानं सन्मानित करायचं आहे. राज्यामध्ये 54,000 27,000 ग्रामपंचायती, 27,500, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 2 भगिनींना अहिल्यादेवींच्या नावानं पुरस्कार द्यायचा आहे. जे चांगलं काम करतात, जे अहिल्यादेवींच्या विचारानं काम करतात, अशा भगिनीला पुरस्कार द्या. आणि किमान 55,000 आमच्या भगिनींना अहिल्यादेवींच्या नावानं पुरस्कार देण्याचं काम आमच्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून होतंय. अहिल्यादेवींच्या नावानं आम्ही तीर्थक्षेत्र विकासाची एक योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे. अनेक ठिकाणी जे जे भक्ती स्थळं आहेत आपली, मग छोटी छोटी मंदिरं असतील, छोटे छोटे तीर्थक्षेत्र असतील, या सगळ्या तीर्थक्षेत्रांना मजबूत करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं प्रति प्रति तीर्थक्षेत्राला 5 कोटी रुपये निधी देण्याचा निर्णय घेतला आणि शेकडो शेकडो मंदिर आता या ठिकाणी आपल्याला विकसित झालेले आपल्याला दिसत आहेत. हे या निमित्तानं सांगताना मला आनंद होतो. त्यामुळे आपल्यालाही माझी विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल त्या त्या ठिकाणी आपण सांगा, ती ती शक्तिस्थानं, ती ती आपली श्रद्धास्थानं बळकट आणि मजबूत करण्याचं काम आपण या निमित्तानं करूया, हे आजच्या दिवशी या निमित्तानं सांगेन. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्या माणसानं या सगळ्या योजना आज आपल्या सगळ्यांच्या समोर आणल्या, मांडल्या, म्हणून आज आपण ह्या सन्मानानं आज सगळ्या गोष्टी सांगतोय. अहिल्यादेवींच्या स्मारकाचा विषयापासून अगदी विद्यापीठाला नाव देण्यापासून अगदी लांब कशाला बारामतीत जाऊन मेडिकल कॉलेजला नाव देण्याचा विषय असू द्या, किंबहुना जे काय करायचा विषय येऊ, सगळ्या विषयात ठाम भूमिका घेऊन काम करण्याची सरकारची भूमिका आहे. कारण या अहिल्यादेवींच्या विचारानंच आज हा समाज या ठिकाणी उभा राहिला आहे, म्हणून आपलं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून आपण सगळं करत असतो. एवढंच आजच्या दिवशी सांगेन. मी सगळ्या सांगोल्यातल्या सगळ्या समितीला आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन की आपण कायम अहिल्यादेवींचा असेल, महात्मा फुलेंचा असेल, सावित्रीबाईंचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय असेल, सगळ्या वेळी मला आपला सांगोल्याचा समजून या ठिकाणी बोलवत असता आणि आपल्या आनंदात सहभागी व्हायची संधी निर्माण करून देता. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो. कारण अहिल्यादेवींच्या नावानं अहिल्यादेवींची भव्य अशी एक रांगोळी, ज्याचा अगदी देशातली सगळ्यात मोठी रांगोळी आज सांगलीमध्ये होते आणि त्याचाही शुभारंभ करण्यासाठी मला इथून जायचं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचा प्रोटोकॉल तोडून मी आता बोलण्यासाठी उभा राहिलो. आम्हा सगळ्यांची मी क्षमा मागेन आणि हा कार्यक्रम असाच पुढे चालू राहील. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.